छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यातील आदिवासी शेतकरी शांताराम कोळी यांनी लघुसिंचन विभागाच्या अन्यायकारक कारभाराला कंटाळून दुसऱ्यांदा आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेल्या निवेदनात त्यांनी दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव येथे आत्मदहन करणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. त्रेचाळीस वर्षांपासून पाझर तलावाच्या पाण्यामुळे शेतात सतत नुकसान होत असून अद्यापही नुकसान भरपाई किंवा पर्यायी रस्ता मिळालेला नाही. या समस्येवर सदतीस वर्षांपासून पाठपुरावा करूनही काहीच निष्पन्न झाले नाही. शेतातील पिकांचे सतत होणारे नुकसान, वाढत जाणारे कर्ज आणि विभागाकडून होणारा विलंब यामुळे शेतकरी सुमारे पंचवीस लाख रुपयांच्या कर्जाच्या जाळ्यात अडकले आहेत. त्यांना दरमहा चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपयांचे व्याज आणि हप्ते भरावे लागत असून ही परतफेड आता शक्य नसल्याचे त्यांनी निवेदनात म्हटले आहे. यापूर्वीही दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न त्यांनी केला होता. मात्र पोलिसांनी त्यांना तेव्हा थांबवले. त्यावेळी सिंचन विभागाचे अधिकारी अमोल पाटील यांनी पंधरा दिवसांत मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले होते, पण ते आश्वासन आजतागायत पूर्ण झालेले नाही. शेतकरी शांताराम कोळी यांनी प्रशासनावर गंभीर आरोप करत म्हटले आहे की, आमच्या तिन्ही पिढ्यांचे आयुष्य तलावाच्या पाण्याने उद्ध्वस्त केले. आम्ही फक्त आश्वासने ऐकली, न्याय मिळाला नाही. त्यांनी स्पष्ट केले आहे की जर त्यांनी आत्मदहन केले तर ती आत्महत्या समजली जाऊ नये, तर लघुसिंचन विभाग, महाराष्ट्र शासन, पंचायत समिती बोदवडचा नरेगा विभाग आणि बी डी ओ हे जबाबदार मानले जावेत. आता प्रश्न असा आहे, न्यायासाठी थांबलेल्या या आदिवासी शेतकऱ्यांची वेदना कोण ऐकणार? सात नोव्हेंबर रोजी जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काय घडते याकडे सर्वांचे लक्ष लागलंय.
शांताराम रामकृष्ण कोळी, राहणार बोदवड. मी आदिवासी शेतकरी असून माझी जमीन मौजे शलवड शिवारात असून जिल्हा परिषद जळगाव लघु सिंचन विभागामार्फत पाझर तलावामुळे गेल्या त्रेचाळीस वर्षापासून पाझर तलावाच्या पाण्यामुळे माझ्या शेताचे अतोनात नुकसान होत आलेलं आहे. त्या संदर्भात मी वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. मी मुख्यमंत्री महोदयापासून तर जिल्हा अधिकारी कार्यालय असो, जिल्हा परिषद, तहसील कार्यालय सर्वांकडे पाठपुरावा करूनही मला आजपर्यंत कोण्या प्रकारचा नुकसान भरपाई मिळाली नाही. मी फार मोठ्या कर्जामध्ये अडकलेलो आहे. मी मागील चार सहा दोन हजार पंचवीसला जिल्हा परिषदसमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला असता पोलीस प्रशासनाने मला तिथे वेळीच रोखले. त्यावेळेस सिंचन विभागाचे अमोल पाटील साहेब यांनी मला आश्वस्त केले होते की तुमच्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये तुमचं नुकसान भरपाईसहित तुम्हाला तुमच्या मागण्या पूर्ण होतील. मात्र आजपर्यंत फक्त आश्वासनाच्या व्यतिरिक्त कोणत्याच प्रकारचं सहकार्य झालेलं नाही. त्यामुळे मी येणाऱ्या सात अकरा दोन हजार पंचवीसला जिल्हाधिकारी कार्यालय समोर आत्मदहन करणार आहे आणि याला सर्वस्वी प्रशासन, शासन, सिंचन विभाग जबाबदार राहील असं मी आवाहन करतो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वर वाणी, जळगाव, बोदवड.